एक साध्वी स्त्री, तीन ब्राह्मण पाहुणे आणि एक आश्चर्य जाणून घ्यायचे तर ही प्रसिद्ध लोककथा दत्तात्रेयांच्या जन्माची आहे. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसूया दोघेही महान तपस्वी होते. अनुसूयाचे पातिव्रत्य इतके प्रचंड होते की त्रिलोकात त्याची चर्चा होऊ लागली. एकदा नारद मुनींनी त्रिलोकात फिरत असताना देवलोकांमध्ये अनुसूयाच्या पतिव्रताची खूप स्तुती केली. ती स्तुती ऐकून देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना मत्सर वाटू लागला. आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ? त्यांनी आपल्या पतींना भाग पाडलं की जाऊन अनुसूयेची परीक्षा घ्या. ब्रह्मा, विष्णू आणि शिव साधू वेशात अत्री आश्रमात आले. साधूंनी अनुसूयेला म्हटलं, आम्हाला खूप भूक लागली आहे, पण एक अट आहे, तुम्ही निर्वस्त्र होऊन आम्हाला अन्नदान करा. यांची मागणी पूर्ण करावी तर आपल्या पतिव्रत धर्माला बाधक होईल आणि जर अमान्य करावी तर भुकेले अतिथी आश्रमातून निघून जातील. करावे तरी काय? अशा पेचात ती पडली. तेव्हा तिने कमंडलूतून गंगोदक घेतलं आणि तीनही अतिथींवर शिंपडलं आणि अद्भुत! त्या क्षणी त्रिमूर्ती लहान बाळ झाले. अनुसूयाने त्यांना आईप्रमाणे कुशीत घेतलं, स्तनपान करवलं आणि पाळण्यात झोपवलं. बराच काळ तीनही देव परत न आल्यामुळे तीनही देवी चिंतित झाल्या. झालेला सर्व प्रकार समजताच त्रिदेवी घाबरून आश्रमात आल्या. अनुसूयेने दयाळूपणे त्रिमूर्तींना मूळ रूप दिलं आणि त्यावर प्रसन्न होऊन त्रिमूर्तींनी वरदान दिलं, अनुसूया, आम्ही तिघेही पुत्र म्हणून तुला प्राप्त होऊ. आणि अशा प्रकारे जन्म झाला त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त भगवान यांचा. श्री गुरुदेव दत्त.